खुलताबाद तालुक्यातील काटशेवरी फाटा ते राजेराय टाकळी रस्त्यावर एका पिकअप गाडी ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने पाच मोटरसायकलचा जागीच चुराडा झाल्याने मोठी जीवितहानी टळली आहे आणि बाल बाल लगन वऱ्हाडी बचावली. रस्त्यावरच एक लग्न होते व वऱ्हाडी मंडळी त्या ठिकाणी मंडप टाकून बसलेले होते आणि त्या पिकअप गाड्यावाल्याचा ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने मोटरसायकल पुढे आल्यामुळे वऱ्हाडी मंडळी बचावली. ही एक हृदयद्रावक घटना या ठिकाणी घडलेली आहे. डोळ्याची पापणी न लावता क्षणी ही गोष्ट घडून गेलेली आहे. त्यामध्ये पाच मोटरसायकलींचा जागीच चुराडा झाल्याने त्या ठिकाणी संतप्त जमावाने ड्रायव्हरला वेठीस धरून पोलीस प्रशासनाच्या हवाली केलेला आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन खुलताबाद करीत आहे.